नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner Marathi मध्ये. इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. त्यामध्ये हळदी कुंकू, मुलांचे बोरन्हाण, आदित्य राणूबाईचे रविवार हे सगळ्या गोष्टी असतात. पण यामध्ये तिळगुळाचे पदार्थ बनवायचं म्हणलं की टेन्शन, कारण कधी कधी पाकाचं प्रमाण चुकतं किंवा हे पदार्थ बनवताना हाताला खूप चटके बसतात. आज आपण असा पदार्थ पाहतोय ज्यामुळे पाक बनवायचं आपल्याला टेन्शन नाही, हाताला चटकेही बसणार नाहीत आणि अगदी मऊसूत खुसखुशीत अशी आपली तीळाची वडी बनवून तयार होतील. अगदी परफेक्ट प्रमाणात व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं दोन वाट्या तीळ घेतलेले आहेत. तीळ स्वच्छ निसून घ्यायचे आहेत. वजनी म्हणाल तर हे चारशे ग्रॅम तीळ आहेत आणि कुठल्याही घरातल्या एका वाटीने तुम्ही मोजून घेतले तर दोन वाट्या तीळ मी इथं घेतले आहेत. तीळ कढईमध्ये घालायचे. शक्यतो तीळ भाजण्यासाठी जाड बुडाचं भांडं वापरायचं. जाड कढई मी वापरली आहे. आणि तीळ कढईत घातल्यानंतर गॅस चालू करायचा, म्हणजे कढई जसजशी गरम होईल तसे तसे तीळ गरम व्हायला लागतात. अगदी पटकन तिळांना चटके बसत सगळे तीळ खमंग खरपूस भाजून घेण्यासाठी मला इथं सात मिनिटाचा वेळ लागला. गॅस अगदी कमी ठेवलेला आहे. कमी गॅसवर चटचट होईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आणि नंतर बाजूला काढून घेतलेले आहेत. त्याच कढईत मी एक वाटी शेंगदाणे घातले आहेत. दोन वाटी तिळासाठी एक वाटी शेंगदाण्याचा वापर केला आहे. शेंगदाणे सुद्धा कमी गॅसवर अगदी छान परत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. दोन्ही आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपलं तिसरं साहित्य म्हणजे गूळ. शक्यतो चिक्कीचा गूळ म्हणजेच जो दिसायला थोडासा काळ्या रंगाचा गूळ असतो आणि हाताने आपण जर तोडला तर तो पटकन तुटतो, असा मौसूद गूळ वापरण्याचा प्रयत्न करायचा. पांढरा दिसणारा जो गूळ असतो तो साखरेचा असतो. तुम्ही जर गुळाची पावडर वापरली तर पावडरचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या, कारण जर तिळाची वडी बनवायची असेल तर पावडरने लवकर चिकटपणा येत नाही आणि त्यामध्ये जो गोडवा असतो तो सुद्धा कमी असतो. त्यामुळे दोन वाटी जर तीळ असतील तर अडीच वाटी तुम्हाला पावडर वापरावी लागणार आहे. आणि या प्रकारे जर तुम्ही गूळ वापरला तर तो जेवढे तीळ आहेत तेवढाच गूळ, म्हणजे मी इथं दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. गूळ किसण्यासाठी मी नेहमी या प्रकारे जी करवतीसारखं आपल्या बाजारात विकायला येतात हे चाकू लांबलचक हे वापरते. ह्यानी मला सगळ्यात सोपी पद्धत वाटते. याला खूप धार असल्यामुळे अगदी पटपट आपला गूळ या प्रकारे किसून तयार होतो. शक्यतो गूळ होईल तेवढा बारीक किसून घ्यायचा आहे, यामुळे आपल्याला नंतर याला वितळवण्यासाठी खूप मदत होईल. शेंगदाणे थंड झाले आहेत, त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला शेंगदाण्याच्या साली काढायच्या नसतील तर तुम्ही तसेच वापरले तरी काहीच हरकत नाही. फक्त तिळाच्या वडीचा रंग थोडासा काळपट होऊ शकतो. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून सगळ्यात पहिल्यांदा हे सोललेले शेंगदाणे फिरवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि तीळ दोन्हीही मिक्सरला वाटताना खूप जास्त हाय मोडवर हे चालवायचे नाहीत. पल्स मोडवर किंवा मिक्सरच्या एक ते दोन स्पीडवर अगदी बंद चालू बंद चालू करून हे फिरवून घ्यायचे आहेत. हे दोन्हीही तेलबी असल्यामुळे लवकर चिकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मिक्सर बंद चालू करूनच आपल्याला तीळ फिरवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जसं आपण कूट बनवतो त्या प्रकारे फिरवायचे आहेत.
आणि हे दोन्हीही पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचं आणि तिळाचं दोन्ही आपलं अगदी सुटसुटीत कूट इथं बनून तयार आहे. अगदी बारीकसुद्धा तिळाचं कूट नाही बनवायचं, थोडेसे त्यामध्ये तीळ राहिले तरी काहीच हरकत नाही, ते दिसायला सुद्धा छान दिसतात. अगदी एकदम त्याचं पीठ बनवायचं नाही. शेंगदाणे बारीक केले तरी चालतील, पण तीळ फक्त आपल्याला पल्स मोडवर एक अर्धा मिनिटभर चलवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा मी तूप घातलेला आहे आणि दोन वाटी आपण किसून घेतलेला गूळ घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं जायफळ मी इथं किसून वापरलेलं आहे. तुम्हाला हवं तर वेलची पूडसुद्धा वापरू शकता, पण मला वेलचीचा फ्लेवर तेवढा आवडत नाही, त्यामुळे मी जायफळ घातले. जायफळाची चवसुद्धा खूप छान लागते. कमी गॅसवर गूळ फक्त आपल्याला इथं विरघळवून घ्यायचा आहे. याची कुठेही चाचणी बनवायची नाही, पाक बनवायचा नाही, काहीच नाही. गूळ जर तुम्ही बारीक चिरून घेतलेला असेल तर लवकरात लवकर तुमचा हा गूळ वितळवून तयार होतो. कमी गॅसवर पूर्णपणे गूळ वितळला की नंतर यामध्ये आपण तयार केलेले शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट घालायचं आहे. या प्रकारे गॅस मी सुरूच ठेवला आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, याला परतून वगैरे घ्यायचं नाही. या प्रकारे तुम्ही बघू शकता इथं जर तुमचं गुळाचं तिळाचं प्रमाण जर परफेक्ट असेल तर वडी परफेक्ट बनते. दोन वाट्या तीळ, एक वाटी शेंगदाणे आणि दोन वाट्या गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. पण बऱ्याच वेळेस हे गुळाच्या क्वालिटीवर आणि प्रकारावर सुद्धा अवलंबून आहे, त्यामुळे शक्यतो मऊसूद आणि चिक्कीचा गूळ वापरण्याचा प्रयत्न करा. या प्रकारे तुम्ही बघू शकता छान आपलं मिश्रण असं व्यवस्थित मिक्स झालंय. गॅसवरून उतरून घ्यायचं. एका ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. या प्रकारे आपलं सगळं हे तिळाच्या वडीचं मिश्रण त्यामध्ये काढायचं आणि वाटीच्या साहाय्याने या प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. कुठेही आपल्याला इथं पाक घट्ट होईल म्हणून गडबड करायची गरज नाही किंवा हाताला चटके बसतील असं काहीच नाही. या प्रकारे वाटीने व्यवस्थित वड्या थापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जितक्या पातळ जितक्या जाड वड्या आहेत त्या प्रकारे तुम्ही भांडं वापरू शकता. मी इथं ताटात तूप लावून घेतलं आहे आणि त्यामध्येच वड्या बनवत आहे. या प्रकारे व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला ताटाला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर वड्या आणखी छान दिसण्यासाठी आणि चव लागण्यासाठी मी वरून खोबऱ्याचा खीस घातलेला आहे, जो टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी काहीच हरकत नाही. तुम्ही हवं तर वरून इथं पिस्ता सुद्धा खोवून घेऊ शकता. खोबऱ्याचा किस सुट्टा होऊ नये म्हणून इथं या प्रकारे वाटीने व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. मिश्रण तीन ते चार मिनिट व्यवस्थित थंड होऊन जातं एवढी प्रोसेस होईपर्यंत. त्यानंतर लगेचच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे याला थंड करायचं नाही. हे जेव्हा गरम असतं आपण कढईतून काढल्यानंतर एक तीन ते चार मिनिटांना व्यवस्थित ज्या आकाराच्या जशा आपल्याला हव्या आहेत त्या प्रकारे वड्या इथं पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता फक्त वड्या पाडून घ्यायच्या आहेत, उचलण्याची गडबड करायची नाही. या प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त व्यवस्थित अशा छोट्या छोट्या छान छान मी इथं वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा याला कट करून घेऊ शकता. त्यानंतर वड्या पाडून झाल्यानंतर एक पाच ते सहा मिनिटं याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटं सुद्धा लागू शकतात. थंडीचा सीझन आहे त्यामुळे लवकरात लवकर हे थंड होतं. तुम्ही बघू शकता मिश्रण थंड होण्याच्या आधीच आमच्या इथं मस्त वड्या खायला सुरुवात झालेली आहे. छान मऊसूद आपल्या तिळगुळाच्या वड्या बनवून तयार आहेत. मी तुम्हाला इथं काढून दाखवते. कुठेही ह्या तळाला चिकटत नाहीत किंवा याचा भुगा वगैरे पडत नाही. अगदी मऊसूद आणि परफेक्ट तिळाच्या वड्या बनवून तयार होतात. कोणीही अगदी पहिल्या प्रयत्नात बनवू शकेल इतक्या अचूक प्रमाणात त्या बनतात. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद आहेत आणि डब्यात भरून जर ठेवल्या तुम्ही तर एक महिन्यापर्यंत या आरामात टिकतात, त्याला काहीही होत नाही. थंडीचा सीझन चालू आहे त्यामुळे तिळगुळ शरीराला सुद्धा पौष्टिक असतात आणि मकर संक्रांत तर आलेलीच आहे, त्यामुळे या मकर संक्रांतीला या सोप्या पद्धतीने खुसखुशीत तीळाची वडी ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. मी भेटते अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.